काहीच होत नाही. पण साहेब, मला याची एक जाणीव आहे की मी विधानसभेला पडल्याच्या नंतर देखील विधानसभेला पडल्याच्या नंतर देखील महाराष्ट्रात जर विधानसभेला कोणाला तिकीट दिलंय आणि तो पडलाय आणि त्याला विधान परिषदेवर घेतलंय, तर तो फक्त आणि फक्त राम शिंदेला घेतलंय. हे फडणवीस साहेब आपले नेते म्हणून या भागाची अडचण समजली आणि अडचण समजून घेऊन त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी मला विधान परिषदेमध्ये पाठवलं. सुजय विखेंना गेल्या वर्षीपेक्षा जास्त लीड देणार आहे. आमच्यात भांडण तंडण काही नाही. आमचेच विरोधक सांगतात अजून आदेश नाही राम शिंदेचा. कसा आदेश पाहिजे? नेते बसले स्टेजवर, सर्व पदाधिकारी बसले स्टेजवर. भारतीय जनता पार्टीमध्ये एकदा निर्णय झाल्यानंतर आदेशाची गरज नसती, थेट कामाला लागायचं आणि निवडून आणायचं. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या भागातून मोठं मताधिक्य द्यायचंय. मी मोठं मोठं भाषण केलंय, तुमच्या बूथवर तुमचं वजन राहिलं पाहिजे. नेत्यांना सांगतो, तुमच्या पंचायत समिती आणि तुमच्या गटामध्ये सर्वाधिक मताधिक्य देऊन तुमचं वजन राहिलं पाहिजे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.